नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सोमवारी आणि मंगळवारी जनता दरबारांचे आयोजन. आमदार महेश शिंदे राहणार उपस्थित, सोडविणार जनतेचे प्रश्न. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवल्यानंतर आमदार महेश शिंदे यांनी मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडविण्यासाठी सोमवार दिनांक तीन आणि मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह येथे जनता दरबाराचे आयोजन केले आहे. या दरबारामध्ये सर्व प्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित राहणार असून कोरेगाव शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी आपले प्रश्न घेऊन जात जनता दरबारात उपस्थित राहून सोडवून घ्यावेत, असे आवाहन आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे. सोमवारी सकाळी दहा वाजल्यापासून आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोरेगाव शहरातील सर्वसामान्य जनतेसाठी जनता दरबार होणार आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून जनता दरबार होणार आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत प्रश्न सोडविले जाणार आहे. जनता दरबारास प्रांताधिकारी, तहसीलदार, पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी, वनक्षेत्रपाल, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, पोलीस निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता, जलसंपदा विभागाचे उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता, महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता, भारत संचार निगम लिमिटेडचे उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे आगार प्रमुख तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता यांच्यासह सर्व शासकीय, निमशासकीय विभागाचे खातेप्रमुख यावेळी उपस्थित राहून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाविषयी लक्ष घालणार आहे. स्वतः आमदार महेश शिंदे यांनी हे या तिन्ही जनता दरबारांना उपस्थित राहून नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक करणार आहेत. कोरेगाव शहरातील नागरिकांनी जनता दरबारात उपस्थित राहून आपल्या प्रश्नांची सोडवणूक करून घ्यावी, असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे.